सांगलीतील शिवशंभो चौकातील एका बंगल्यात आज घरगुती कार्यक्रम सुरू होता. दुपारच्या वेळी कोल्हापूर जिल्ह्यातील एक जण कार्यक्रमासाठी आला. सोबत त्याने पकडून आणलेले मगरीचं पिल्लूही प्लास्टिकच्या बाटलीत घेऊन आला. ही बाब प्राणीमित्र कौस्तुभ पोळ यांच्या निदर्शनास आली. वन्यजीवाची हेळसांड होत असल्याचा आरोप करत तातडीनं सांगलीच्या वन विभागास कळवले. मात्र वन विभागाने नेहमीप्रमाणे तीन तासानंतर घटनास्थळी धाव घेतली. या दरम्यान प्राणीमित्र आणि स्थानिक नागरिकांच्यात बाचाबाची झाली. सायंकाळी ते पिल्लू कोल्हापूरच्या वनविभागात सुपूर्द करण्यात आल्याचे सांगण्यात आले. अखेर शहर पोलिसांच्या मध्यस्थीने हा गोंधळ मिटला. कौस्तुभ पोळ हे ॲनिमल राहत संस्थेत कार्यरत आहेत. प्राणीमित्र म्हणून ते शहरात जखमी प्राण्यांचे रेस्क्यू करण्याचं काम करतात. आज दुपारी ते एका कामानिमित्त कर्नाळवरून सांगलीत येत होते. त्यावेळी शिवशंभो चौकातील एका घरात कार्यक्रम होता. त्या ठिकाणी एक व्यक्ती बाटलीतून मगरीचा पिल्लू घेऊन जात असल्याचं पोळ यांना दिसून आलं. त्यांनी तातडीनं माजी मानद वन्यजीव रक्षक अजितकुमार पाटील यांना कळवले. ते आणि प्राणीमित्र घटनास्थळी दाखल झाले. संबंधित व्यक्तीकडे चौकशी केली असता त्याने कोल्हापूर जिल्ह्यातील दानोळी येथील शेतातून मगरीचं पिल्लू रेस्क्यू केलं होतं. ते वनविभागाच्या ताब्यात न देता स्वतःकडे बाळगून तो थेट सांगलीत आला. मगरीचं पिल्लू लोकांसमोर दाखवत असल्याने प्राणीमित्रांनी समजावून सांगण्याचा प्रयत्न केला. त्या मगरीस तातडीनं नैसर्गिक अधिवासात मुक्त केलं पाहिजे अशी मागणी प्राणीमित्रांची होती. त्यामुळे मोठा गोंधळ निर्माण झाला. Bureau report, S B N Marathi, Sangli.